नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत dodkyachi bhaji वाटणामधली, हिरव्या वाटणामधली बनवणार आहोत आपण dodkyachi bhaji. हा दोडका आहे, मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्या बघू शकता तुम्ही, मी शिरा काढलेल्या त्याच्या. काय काय लोक शिरांची पण भाजी करतात, आपण आपल्या शिरांची नाही भाजी करायची, आपण शिरा काढून टाकलेले हे बघा. आणि हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आपण त्याची हिरव्या वाटणामधले भरलेला करणार आपण दोडका. असा जर तुम्ही दोडका जर केला ना, ज्याला दोडका आवडत नाही तोही आवडीने खाईल, खूप चविष्ट होतो. तर आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. चला आपण हे मसाले काय करायचे ते पाहून घेऊयात. हे बघू शकता तुम्ही, मी सगळे मसाले जे आहेत म्हणजे सगळे जे आहे साहित्य सगळं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही असंही टाकू शकता न भाजता, पण भाजलं तर भाजी खूपच चवदार होते आणि खूपच चविष्ट लागते. त्यासाठी थोडंसं वेळ काढून भाजून घेत जा. चला आपण पाहूयात काय काय भाजलेलं आहे ते. हे टोमॅटो आहे, एक टोमॅटो घेतला होता. हे धणे आहेत, अख्खे अख्खे धणे ते. ही जिरे आहेत, हा लसूण आहे, ही बडीशेप आहे, हिरवी मिरची, अद्रक, शेंगदाणे, हा कांदा आणि हे सगळ्यात लास्ट आहे खोबरा, सुका खोबरा आहे. तुम्ही ओला खोबरा घातला तर अजून छान लागेल, पण नसेल तर काही हरकत नाही. हे सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत. तर आपण ह्याला काय करणार आहोत, मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. याच्यातलं जर तुम्हाला काही वस्तू कमी करशाल तर तुम्ही कमी करू शकता, असं काही नाही आहे. तुम्हाला जर ह्याच्यातल्या एखाद्या वस्तू आवडत नसतील तर तुम्ही त्या मायनसही करू शकता, म्हणजे तुम्ही त्या काढूनही टाकू शकता की एवढं साहित्य घ्यायची काही गरज नाही, तुम्ही याच्यातनं कमी करू शकता आणि तसंच वाटण घालून तुम्ही पुढची भाजी बनवू शकता. चला आपण हे मिक्सरमधून वाटून घेऊयात. सगळ्यात लास्ट आपण कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर जरा जास्त घाला, कारण कोथिंबीरमुळे जास्त आपल्या भाजीला हिरवा कलर येणार आहे. त्याच्यामुळे शक्य असल्यास कोथिंबीर थोडी जास्त घाला, कारण आपण हिरव्या वाटणामधला दोडका करणार आहोत ना, तर त्याला हिरवा कलर येण्यासाठी कोथिंबीरचं प्रमाण जरा थोडं जास्त हवं आहे. हे बघू शकता तुम्ही, आपले हिरवं वाटण तयार आहे. कोथिंबीर फक्त जास्त घालायची म्हणजे हिरवा कलर खूप छान होतो. हे बघा किती मस्त कलर आला. तर आपण हे असंच ठेवूयात. हा आपला दोडका जो आहे आपण घेतला होता, त्याला आपण काय करणार आहोत, फक्त ह्याच्या आतून असं काढून घेणार आहोत. हे आपल्याला फेकून द्यायचं नाही, आपल्याला भाजीमध्येच वापरायचं आहे. फक्त हे असं करायचं. हे बघा, हे काढून ठेवायचं आहे. अशा हे बघा, अशा प्रकारे ना आपल्याला सगळ्यांचं काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, हे बघा असं मोकळं करायचं ह्याला, ह्याच्यातलं काढून ठेवायचं, भाजीमध्ये टाकून द्यायचं आपल्याला, ते फेकून नाही द्यायचं. अशा प्रकारे मी सगळ्याचं काढून घेते. हे बघा, मी सगळ्यांचं असं काढून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर आपण पुढचं फोडणी देऊयात आणि आपल्या भाजीला सुरुवात करूयात.
फोडणीसाठी बघा साहित्य काय काय घेतलेले. तेजपत्ता, तुम्ही कढीपत्ताही वापरू शकता, तेजपत्ता आहे, अख्खे धणे आहेत, ही मोहरी आहे आणि हे जिरे आहेत. अजून तुम्हाला ॲडिशनल काही टाकायचं असेल फोडणीसाठी तर तुम्ही टाकू शकता. तर आता आपण सुरुवातीला तेल गरम करूयात कढईमध्ये. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. आता आपण तेजपत्ता सोडूयात. तेजपत्ता सोडला की नंतर आता आपण हे एकत्रच घालणार आहोत. धणे छान असतात भाजीमध्ये, अख्खे धणे घालत जा फोडणीमध्ये, छान लागतात आणि भाजीमध्ये समजून नाही ते, नक्की टाकत जा तुम्ही. आणि आता गॅस कमी करायचा आपल्याला. बघा किती मस्त वास सुटलाय धण्यांचा, धण्यांचा सुगंध फार छान होतो तेलामध्ये गेला. जे आपण वाटण घेतलं होतं ना ते वाटण आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये. बघा किती सुगंध सुटलाय घरामध्ये मस्त. धण्यांमुळे ना फार सुगंध सुटतो फार. तुम्ही रोजच्या भाजीमध्ये पण थोडेसे धणे टाकत जा, चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. हे बघा आपण मसाला असा वाढून हलवून घेणार आहोत. हा मसाला हलवून घेतल्यानंतर काय करायचं, एक झाकण घालून आपल्याला 2 ते 3 मिनिटं ठेवायचा, म्हणजे वाफवून घ्यायचा आहे. जे ते मसाले जे आहेत ना ते सगळे तेलामध्ये मिक्स केल्यानंतर त्यांना एकजीव होण्यासाठी आणि थोडंसं झाकण घालून एक वाफ काढायची 2 ते 3 मिनिटं. आपण झाकण घालून ठेवूयात. वाफ जाऊन दिलेली आहे आपण त्याला आता. आणि आपण काय करणार आहोत आता, हे जे पाणी होतं आपलं मसाल्याचं मिक्सरमधलं ते थोडंसं याच्यामध्ये घालणार आहोत. आणि आता आपण जे कट करून घेतले होते दोडक्याचे तुकडे त्याच्यामध्ये हा मसाला भरणार आहोत आपण. ह्याच्यामध्ये असं सोडून द्यायचंय, सांभाळून फक्त हाताला तुमच्या भाजेल कारण भाजी गरम असते, त्याच्यामध्ये सोडून द्यायचं लगेच. हे असं भरून, हे बघा तुम्हाला दिसतंय कॅमेऱ्यामध्ये मी कसं भरते ते, असं भरायचं आणि ह्याच्यामध्ये सोडून द्यायचं मसाल्यामध्ये. हे बघा सगळ्यांमध्ये मी मसाला भरलेला आहे आणि जे आपले मगाचे तुकडे होते त्याच्या आतून काढलेले ते पण आपण ह्याच्या आतमध्ये घालून देणार आहोत आणि त्यांना पुन्हा हलवणार आहोत सगळ्यांना. हे पुन्हा असं हलवून घ्यायचं. हे मीठ असं वरतून घालायचं, म्हणजे भाजीचा अंदाज येतो की भाजी आपली किती आहे. अगोदर घातलं ना समजत नाही. आणि तुम्ही म्हणाल का ते मीठ वरतून टाकले मसाल्यामध्ये मिक्स होणार का, तर होणार. त्याच्यामध्ये आपण गरम पाणी घातलेलं आहे, हे आपले दोडके आहे ते शिजवून घेण्यासाठी, तेव्हा ते मीठ जे पाण्यामध्ये मिक्सअप होणार आणि सगळे आपले मसाला जो आहे त्याच्यामध्ये जाणार. ते पुन्हा एकदा हलवून घेणार आहोत आपण.
हे बघा, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेले मी. तुम्हाला पाणी नसेल ॲड करता तुम्ही असंही वाफेवर पण शिजवू शकता, हा बिना पाण्याचं वाफेवर दोडका का लगेच शिजतो. आता आपण ह्याला आहे ना झाकून ठेवणार आहोत, म्हणजे जो आपला दोडका आहे ना तो शिजला पाहिजे ना, साठी तर झाकून ठेवणार आहोत. आणि बिना पाण्याचाही तुम्ही शिजवू शकता वाफेवरती, पाणी न घालताही तुम्ही मसालेदार दोडका बनवू शकता. झाकण घालून ठेवूयात आपण. दोडका शिजला किंवा आपण त्याला बाहेर घेणार आहोत, वाफेवर तर शिजवून घेणार आहोत आपण. झाकण काढून बघूयात आपण. हे बघा, त्याला इथे असं चाकून दाबून बघायचं. हे बघा शिजले, असं दाबून बघायचं, शिजले, खूप छान प्रकारे शिजलेलं आहे ते. आणि त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत वरतून. तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला जर ग्रेव्हीवाला नको असेल तर पाणी नका टाकू, तुम्ही डायरेक्ट वाफेवर शिजवा, तसंही छान लागतं. आणि तुम्हाला जर घरामध्ये जास्त माणसं असेल तर असं पाणी घालून शिजवू शकता. दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. आणि इतकं सुंदर लागतं ना हे, खूप अप्रतिम, खूप म्हणजे अगदी नॉनव्हेज पण ह्याच्या पुढे फेल, इतकं सुंदर लागतं चवीला. तुम्ही नक्की ट्राय करा ही घरी. अशा प्रकारे आपली हिरव्या वाटणामधली दोडक्याची भाजी तयार आहे. अशी दोडक्याची भाजी सुंदर लागते ना, नक्की ट्राय करा तुम्ही घरी. हे बघा, आपला दोडका तयार आहे हिरव्या वाटणामधला. बघा किती सुंदर झालेला आहे. आणि तुम्ही घरी नक्की रेसिपी ट्राय करा, खूप छान आणि खूप चविष्ट लागते. मी नेहमी करते आणि चव ह्याची अफलातून लागते, खूप म्हणजे खूपच चवदार. नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. चला, खा प्या, मस्त राहा, स्वस्त राहा. आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आपल्या रेसिपीची वेळ संपत आलेली आहे. पुढच्या रेसिपीमध्ये आपण भेटूयात. चलो, बाय बाय आणि धन्यवाद तुम्हाला खूप सारे.